वरून छान क्रिस्पी आणि आतमध्ये मस्त क्रीमी स्टफिंग असं हे सँडविच लहानांनाच काय मोठ्यांनाही भुरळ पाडते. हॅलो फ्रेंड्स, Delish marathi किचनमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत व्हेज सँडविच. हे अगदी असंच सँडविच मी तुम्हाला बनवायला शिकवणार आहे. खूप सिंपल रेसिपी आहे पण चवीला तितकीच चविष्ट आणि यमी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी 2 टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून, 2 कांदे घेतलेले आहेत, शिमला मिरची 2 आहेत आणि कपभर कोबी छान बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या घेऊ शकता. परत आपल्याला 2 चमचे मैदा लागणार आहे. हे पहा, ह्या साईजच्या चमच्याने मी 2 चमचे मैदा घेतलेला आहे. त्याच चमच्याने मी 2 चमचे ऑरिगॅनो घेतलेला आहे, 1 चमचा चिली फ्लेक्स घेतलेला आहे. चिली फ्लेक्स नसेल तर तुम्ही तिखट पावडर वापरू शकता. पाववाटी मी चेदार चीज घेतलेला आहे. हे चीज ऑप्शनल आहे, नसेल तरी चालेल. परत मी इथं अमूलचं चीज क्यूब घेतलेलं आहे, 3 चीज क्यूब घेतलेले आहेत आणि कपभर दूध. आपण एक व्हाईट सॉस बनवून घेणार आहोत. याने काय होईल, आपलं सँडविचचे जे स्टफिंग आहे ते अगदी क्रीमी बनेल. तुम्ही जर त्या चीज वापरलं नाही आणि नुसतं ह्या व्हाईट सॉसनं जरी सँडविच बनवलं तरी चालेल. ठीक आहे, तर सगळ्यात आधी मी 1 चमचा तूप घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये 2 चमचे मैदा घालून घ्यायचा आहे. मैदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटांसाठी गॅस अगदी कमी करून आपल्याला हा मैदा तुपामध्ये परतून घ्यायचा आहे. आता आपण याच्यामध्ये चिली फ्लेक्स आणि ऑरिगॅनो घालून घेणार आहोत. ऑरिगॅनो कोणत्याही किराणा मालच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होते. जर तुम्हाला ऑरिगॅनो नाही अवेलेबल झालं तर तुम्ही काळी मिरीसुद्धा बारीक पावडर करून याच्यामध्ये घालू शकता. आता आपण अगदी 1 मिनिटासाठी हे सगळं परतणार आहोत आणि याच्यामध्ये आपण 1 कप दूध घालणार आहोत. दूध आपल्याला नॉर्मल टेम्परेचरचं घ्यायचं आहे. हे दूध गरम नाही आहे आणि गरम घेऊही नका. जर गरम दूध तुम्ही जर ह्याच्यामध्ये डायरेक्ट घातलं तर गुठळ्या होऊ शकतात. ठीक आहे, आता आपण 5 ते 6 मिनिटासाठी हे छान कमी फ्लेमवरतीच शिजवून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता सॉस आपला हळूहळू घट्ट होत आहे. 5 मिनिटं झालेली आहेत, सॉस आपला छान रेडी आहे. आता आपण हा सॉस थंड करण्यासाठी ठेवून देऊ. व्हाईट सॉस आपला थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता छान क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये बाकीच्या भाज्या आणि चीज ॲड करू आणि स्टफिंग आपलं तयार करून घेऊ. मी इथं चीज क्यूब खिसून घालणार आहे, तुम्ही पाहिजे तर कट करूनही घालू शकता.
क्यूब खिसून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये चेडार चीज ॲड करू. हे ऑप्शनल आहे, नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता आपण हे थोडंसं मिक्स करून घेऊ. याच्यामध्ये बारीक चिरलेला कोबी ॲड करू. कोबी ॲड केल्यानंतर याच्यामध्ये आपण बाकीच्याही भाज्या ॲड करायच्या आहेत. शिमला मिर्च, टोमॅटो आणि कांदा. कांदा ॲड केल्यानंतर आपण यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत. लक्षात घ्या, चीज आणि ओरिगॅनो पावडरमध्ये मीठ असतं, त्यामुळं अगदी थोडंसं मीठ आपण याच्यामध्ये ॲड करून घेणार आहोत. छान रंगीबिरंगी असं आपलं सँडविचचं सारण तयार आहे. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. आता आपण सँडविचसाठी ब्रेड रेडी करून घेऊ. त्यासाठी आपल्याला ब्रेडच्या एका बाजूला तूप लावून घ्यायचं आहे. तुम्ही लोणीही लावू शकता. मी इथं तूप लावते. अगदी व्यवस्थित सगळ्या बाजूला तूप लावून घ्या. एकाच साईडला आपल्याला लावायचं आहे असं मी सगळ्या ब्रेडला एका साईडला तूप लावून घेते. आता ज्या साईडला आपण तूप लावलेलं नाही त्या बाजूला आपण सारण पसरून घेऊ. मी तुम्हाला आज दोन पद्धतीनं सँडविच बनवून दाखवणार आहे. माझ्याकडे सँडविच ग्रिलर आहे, त्याच्यावरही मी तुम्हाला सँडविच करून दाखवणार आहे आणि आपला नॉर्मल जो चपातीचा तवा असतो त्याच्यावरही मी सँडविच करून दाखवणार आहे. मी आता 3 सँडविच रेडी करून घेते, 2 ग्रिलरसाठी आणि 1 तव्यासाठी. का असं छान सगळीकडे आपल्याला हे सारण पसरून घ्यायचं आहे. आता मी बाकीचेही सँडविचेस तयार करून घेते. तुम्ही बघू शकता 3 सँडविच इथं तयार झालेले आहेत. ती आपल्याला जी वरची बाजू आहे तीही आपण तूप लावलेली आहे. आता मी तुम्हाला ग्रिलरमध्ये सँडविच करून दाखवते. हा ग्रिलर आहे माझ्याकडे. अगदी छान आणि कुरकुरीत सँडविचेस ग्रिलरमध्ये तयार होतात, चवीला पण खूप छान लागतात. हा नॉनस्टिक ग्रिलर आहे, त्यामुळे मी तूप वगैरे काही लावून घेणार नाही, डायरेक्ट सँडविचेस याच्यामध्ये ठेवून देणार आहे. दोन्ही सँडविचेस अगदी व्यवस्थित मी ठेवून दिलेले आहेत. आता आपण आपला हा ग्रिलर झाकून देऊ. ग्रिलर झाकल्यानंतर आपल्याला बटन सुरू करायचं आहे. तुम्ही बघू शकता लाल लाईट लागलेली आहे आणि आपल्याला ही बाजूची जी ग्रीन लाईट आहे ती लागेपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. तुम्ही बघू शकता आपली ग्रीन लाईट ही लागलेली आहे. हे बघा, छान असं कुरकुरीत आपलं व्हेज सँडविच रेडी आहे. मी दाखवते तुम्हाला आपलं सँडविच किती कुरकुरीत झालेलं आहे. हे बघा, असा छान कुरकुरीत आवाज येतोय. आपलं सँडविच पूर्ण रेडी आहे. मध्ये आपण सँडविच कसं बनवायचं हे बघितलं. आता आपण तव्यामध्ये सँडविच कसं बनवायचं हे बघूया. हा माझा नॉर्मल चपातीचा तवा आहे, याच्यावरती आपण सँडविच ठेवून देऊ. तवा तापलेला आहे. आता गॅसची फ्लेम अगदी कमी करा आणि 3 ते 4 मिनिटांसाठी हे सँडविच आपल्याला झाकून भाजून द्यायचं आहे.
5 मिनटं झालेले आहेत. आता आपण उघडून बघू. तुम्ही बघू शकता एक साईडची बाजू छान क्रिस्पी भाजलेली आहे. आता आपण दुसऱ्या बाजूनेही सँडविच भाजून घेऊ. बघा, खालची बाजू अगदी छान कुरकुरीत झालेली आहे, अगदी ग्रिलरसारखी. आणि ग्रिलरमध्ये आणि तव्यात भाजलेल्या सँडविचमध्ये चवीत असा काही खास फरक पडत नाही. ही बाजू पलटूनही आपल्याला 5 मिनटं झालेले आहेत. छान अशी इकडची बाजूही आपली भाजून झालेली आहे. आता मी तुम्हाला सँडविच कट करून दाखवते. तुम्ही बघू शकता आपलं छान असं सँडविच रेडी आहे. आतमध्ये किती छान क्रीमी स्टफिंग रेडी आहे. मी तुम्हाला उघडून दाखवते. तुम्ही बघू शकता आतमध्ये किती छान तार जमा होत आहे. गाईज, हे सँडविच नक्की ट्राय करा. आता आपण हे तव्यातलं सँडविच कट करून बघूया. हे बघा, तव्यातलं सँडविच ही छान भाजलेलं आहे. आतून सेम तसंच क्रीमी टेक्स्चर झालेलं आहे. फ्रेंड्स, ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडेल. लहान मुलं तर अगदी दर आठवड्याला हे सँडविच तुमच्याकडे मागणार आहेत. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल thank you.